ओम नवनाथ भक्तिसार नवनाथांच्या मराठीतून कथा. भर्तरीने आपली मृत पत्नी पिंगलेसाठी स्मशानभूमीमध्ये 12 वर्ष काढली. तेथे गोरक्षनाथ येऊन त्याने एका क्षणात आपल्या सामर्थ्याने हजारो पिंगला तयार करून दाखवल्या. पाहूया पुढील कथा.
ओम गणपते नमः. ओम गुरुदेव दत्तात्रय नमः. ओम नवनाथाय नमः. सोन्याच्या विठेऐवजी सोन्याचा पर्वत, संपूर्ण पर्वत निर्माण करून गोरक्षाने गुरु मच्छिंद्रनाथांची साधू भोजनाची इच्छा पूर्ण केली. मच्छिंद्र गर्भाद्री पर्वतावर राहिले. गोरक्षनाथ गुरु मच्छिंद्रनाथांचा निरोप घेऊन गिरनार पर्वतावर तीर्थयात्रा करीत पोहोचले. तेथे दत्तात्रयांची भेट घेतली. दत्तात्रयांनी मच्छिंद्रनाथाची चौकशी केली, कुशल विचारले व नंतर गोरक्षाला सांगितले की माझा आवडता शिष्य भर्तरी पत्नीच्या मृत्यूमुळे तिचा विरहाचे दुःख करीत 12 वर्ष स्मशानात शोकाकुळ होऊन बसला आहे. त्याला त्याच्या अवस्थेतून बाहेर आणून नश्वर जगाची जाणीव करून दे, बोध करून सावध कर. हा भर्तरी म्हणजे दुर्मिळ नारायणाचा अवतार आहे. त्यांनी गोरक्षाला त्याची जन्मकथा सांगितली. गोरक्षाने दत्तात्रयांची आज्ञा स्वीकारून आशीर्वाद घेऊन ज्ञानाचं मंत्र भस्म कपाळी लावले. एका क्षणात 50 योजने अंतर पार करून तो अवंती नगरीत मशानात आला. तेथे त्याने भर्तरीचा शोक करीत बसल्याचे पाहिले. त्याला केवळ बोध करायचा म्हणून त्याच्याजवळ गेले तर त्याचा उपयोग होणार नाही अशी त्याची पत्नी विरहाने भ्रमिष्ट अवस्था झाली आहे. याला दुसरी युक्ती करावी लागणार असा विचार करून गोरक्ष तिथून निघाला. अवंती नगरीत आला. तेथे त्याने कुंभाराच्या घरी जाऊन मडके घेतले. त्याला रंग देऊन नाक डोळे काढले. हे घेऊन तो पुन्हा मशानात आला. भर्तरीच्या जवळ चालत असताना ठेच लागल्यासारखे करून जमिनीवर पडला. त्याबरोबर त्याच्या हातातले मडके खाली पडून फुटले. ते पाहून गोरक्षाने हंबरडा फोडला. हाय हाय, माझी प्रियतमा, माझी बाहुली मला सोडून गेली. आता मी कसा तुझ्या विना राहू? मी प्राण देतो वगैरे वगैरे म्हणून आक्रोश करून लागला. त्याचा तो विलाप पाहून जवळ बसलेला भर्तरी क्षणभर स्वतःचे दुःख विसरला व गोरक्षाकडे नवलाने पाहू लागला. तो म्हणाला, अरे गोसाव्या, कसली बाहुली घेऊन बसला आहेस? एका एक पैसा टाकला तर तसली मडकी पुष्कळ मिळतील आणि तू बाहुली म्हणतोस ते क्षुद्र मडके मातीचे असल्याने फुटणारच की. त्यासाठी एवढे उरी फुटून रडण्याचे काही कारण नाही. उपदेशाच्या दृष्टीने अनुकूल वातावरण तयार होत आहे असे लक्षात आल्यावर गोरक्ष रडण्याचे नाटक चालू ठेवीत म्हणाला, ज्याचे दुःख त्यालाच कळते. तुम्हाला एक पैशाची वाटणारी बाहुली क्षुद्र मडके नव्हते तर माझी प्राणेश्वरी बहीण माय होती. तुम्ही नाही का कोण पिंगला का बिंगला साठी 12 वर्ष स्मशानात शोक करीत बसला आहात? भर्तरी म्हणाला, अरे मातीचे मडके आणि हाडांची सुंदर तरुण स्त्री याची तुलना कशी करतोस? तुझे मडके दुसरे मिळेल, माझी पिंगला पुन्हा मिळेल का? गोरक्ष म्हणाला, मी एकच नाही हजारो पिंगला तुला समोर उभ्या करतो, परंतु त्या बदल्यात तू मला काय देणार? भर्तरी म्हणाला, तू माझी पिंगला पुन्हा आणून दाखविलीस तर हे राज्य वैभव तुला अर्पण करून तुझा शिष्य होऊन राहील. गोरक्षाने कामिनी अस्त्राचा जप करून पिंगलेच्या नावाने भस्म टाकता क्षणी हजारो पिंगला तयार खाली उतरल्या. ते पाहून भर्तरी विस्मित झाला. त्याने त्या भर्तरीभोवती जमल्या. भर्तरीने त्यांना संसारातील गुप्त गोष्टी, खुणेच्या गोष्टी विचारल्या. त्या सर्वांची त्याची अचूक उत्तरे दिली. मग त्यातील सर्वात पुढे असणारी पिंगला भर्तरीच्या जवळ आली व म्हणाली, प्राणनाथा, गोरक्षामुळे मी पुन्हा भूमीवर आले असले तरी आपण दोघांना मृत्यू अटळ आहे. पुन्हा दोघांपैकी एकाचा मृत्यू झाला की दुसऱ्याला दुःख अटळ आहे. म्हणून तुम्ही माझा ध्यास सोडून द्या. गोरक्षाच्या कृपेमुळे तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. मला स्वर्गप्राप्ती झाली आहे. तुम्ही शाश्वत सुखाचा मार्ग अनुसरून. भर्तरीने गोरक्षाचे चरण धरले. गोरक्षाने विचारले, तुला राजवैभव पिंगला हवी का वैराग्यवृत्ती धारण करून जन्माचे सार्थक करून घेणार? भर्तरी म्हणाला, तुम्ही एका मंत्राच्या सामर्थ्याने मृत्यू पावलेली पिंगला क्षणात उभी केली आणि मी 12 वर्ष तिच्या विरहाने झुरत होतो. माझा भ्रम दूर झाला. योगाचे सामर्थ्य सर्वश्रेष्ठ आहे. मला याचा अनुभव आला. मला यातून सोडवा, तुमच्याबरोबर घेऊन चला. गोरक्ष भर्तरी राजवाड्यात आले. विक्रमाला साक्षी ठेवून गोरक्षाने भर्तरीला नाथपंथाची दीक्षा दिली. शिंगी, कंठा, झोळी ही नाथपंथाची भूषणे त्यांच्याजवळ ठेवून त्याला स्वतःच्या अन्य स्त्रियाकडे भिक्षा मागण्यासाठी अंतपुरात पाठवले. सर्व जणी भर्तरीला अडवू लागल्या, शोक करू लागल्या. परंतु भर्तरीने त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून भिक्षा घेऊन तो गोरक्षाकडे आला. गोरक्ष भर्तरीला घेऊन निघाला. अति अशक्तपणामुळे त्याला पाऊल उचलत नव्हते. गोरक्षाने यानास्त्राची योजना करून मंत्र म्हणून भस्म त्याच्या कपाळी लावले. भर्तरी उत्साही होऊन चालू लागला. क्षणात ते गिरनार पर्वतावर आले. दत्तात्रय त्यांची वाट पाहत होते. त्यांनी गोरक्षाला भर्तरीला जवळ घेतले, प्रेमाने समाधान केले. ओम श्री गुरुदेव दत्त.